नमस्कार श्रोते हो, वाचन शिदोरीच्या या भागात आपण मराठी बालमासिक छात्र प्रबोधनची ओळख करून घेणार आहोत. बालवय हे संस्कारक्षम वय असते. बालपणीच्या जडणघडणीतून उद्याच्या जगात कणखरपणे उभा राहणारा बालक घडवणे गरजेचे आहे. यासाठी बहुश्रुत बालवाचक घडवण्यासाठी कटिबद्ध असलेले निव्वळ मासिक नव्हे, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाची चळवळ हे ब्रीद घेऊन काम करणारे छात्र प्रबोधन हे मासिक आहे. कथा, कविता, ललित साहित्य, कलाकृती, माहिती, चित्रपट परिचय, स्फुट अशा विविध सदरांतर्गत बालवाचकांसाठी वाचनाची मेजवानी हे बालमासिक दर महिन्याला घेऊन येत असते. बालवाचकांना वाचनासोबत कृतीयुक्त ठेवण्याचा प्रयत्न हे मासिक करते. या मासिकामध्ये वाचकाला प्रतितयस बालसाहित्यिकांचे दर्जेदार साहित्य वाचायला मिळते. या मासिकामध्ये दिलेल्या वाचन साहित्याला पूरक असलेले इंटरनेटवरील माहितीचे दुवे QR कोडच्या माध्यमातून दिलेले असतात. वाचक ते QR code scan करून अधिक माहिती घेऊ शकतात. ज्ञानप्रबोधिनी संचलित छात्र प्रबोधन या बालमासिकचे मानद संपादक शैलजा देशमुख असून कार्यकारी संपादक शिल्पा कुलकर्णी ह्या आहेत. पुणे येथून प्रकाशित होणाऱ्या या मासिकाची वार्षिक वर्गणी 250 रुपये आहे. ई अंकची वार्षिक वर्गणी 100 रुपये आहे.